I I ए मास्तुरे, आत ये. आता तुला आत यायला काय हरकत नाही. I, I, I. मास्तुरे, ए मास्तुरे, तुलाही दमलायस. तू असं कर, तू थोडी विश्रांती घे. हा, तुला विश्रांतीची लय गरज आहे. हा, ही या ए गाणं आहे, गाणं आहे, तू घाबरू नको, बस. ही या या आ, या, आ, या.
पेटी आपोआप वाजायला लागली.
अहो आहे ना, आधी ढोलची मग तुंतुन, ते लागे ट्याव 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 कराया.
ढप तर नुसता आधांरी नाचायला लागला.
अहो पळालो म्हणून वाचलो, नाही तर तिथंच समाधी बघा.
हं? काय जागा दिली समधी भूताटकी.
ढप तर नुसता आधांतरी नाचतोय, असा असा असा.
आरतीच्या मायला.
कधी नव ती पोटूशी राहिली आमची बाई दहा वर्षांनी, आणि ह्यो प्रसंग आला.
हम्म, लई बारा घंट्याचं दिसतोय ह्यो मास्तर. तुम्ही चला माझ्या बरोबर.
नाही नाही
अरे आता त्या भूताला काढतो बाहेर.
नको बाया.
अहो तिकडे तर जायचं नावच काढू नका.
खरे
पण तेवढी पेटी.
हा, तुमची पेटी मी तुम्हाला परत करतो
होय, तेवढी द्या.
आणि त्या मास्तरचा बी फुल बंदोबस्त करतो. ते आईला.
मास्तर आहेत का घरात?
हा, कोण आहे या?
भेटलो बाई मी सरपंचांना,
मग अशी नका हो माया पातळ करू. येऊ द्या पोराला चाळत.
पण
पाया पडते मी तुमच्या.
परत द्या पाठवून शंकरला शाळेत.
लई उपकार झाले मास्तर, येते मी.
ए मास्तुरे, तू कशाला घाबरतो? हं? मी येतो तुझ्याबरोबर चाळत, बघूया काय होतंय ते. ए हं? <laughs> लय बेत्रा माणूस बुवा तू. ऐ. हे तुमचं हत्यार लय चांगलं आहे बुवा, वाजतंय कसंही, बुवा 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 करून चांगलं वाजतंय. हं. वाजू काय?
हम्म.
वाजवतो. शिवछत्रपती एक राजा होऊन गेला, अवघ्या महाराष्ट्रावरी राज्य त्यांनी हो केला. अरे जी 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 राजाजी, अरे जी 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 राजाजी, अरे जी जी जी.
हो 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 हे असं वाजवतो होय. हे बघ.
किती सफाईने बोट फिरतात हो तुमची. हो. मला शिकवाल?
हा, हो हो अगदी सोपं आहे हो.
हो.
हे बघा, हा हा सा सा रे रे सा रे.
हा हा मला शिकवताना?
हा हो हो हा सा
हा हा
सा बरोबर आहे. रे पुढचं रे
रे रे
असं नाही, सा रे.
सा.
चल रे गोंड्या, लवकर चल, घंटा झाली, चल चल. शंकरे आला रे, धर धर धर. ए, तुझं नाव काढलाय का आलाच रे? काय झालं रे दसऱ्या?
बसा.
आंग्रे चंद्रशेखर यशवंत,
हजार.
पंत हेमचंद्र रमेश,
हजार.
नोटीस.
भोसले जिवाजी गणपत,
हजार.
मारुती बाटली आण रे.
बाटली आता ह्या वेळेला
हो आत्ताच.
वर्गात?
शाईची बाटली.
इठल
तुला काय वाटलं मारुती? हा नाच सोड हा, अद्दल घडेल चांगली केव्हा तरी. हे बरं नाही हा मारुती, जा लवकर.
इठल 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 इठल.
ओट ओट. ऐक.
शाबास. आता आपण अभ्यास सुरू करूया. तुमची वह्या पुस्तकं काढा. काल मी ज्या केशवसुतांच्या कवितेबद्दल तुम्हाला सांगत होतो ती आता आपण बघूया. गोष्टी घराकडील मी वदता गड्या रे, झाले पहा कितीक हे विपरी सारे, आहे घरातची असे गमते मनात, ह्या येथल्या सकळ वस्तू उगीच भास.
त्या बाईला तिची पेटी देतो म्हणलं, हाय कुठं ती पेटीच्या मारी? हा हा ती बघ पेटी. आणि मास्तरचं समजा सामान बाहेर फेका आणि पेटी उचला.
भाय
हा कोण शिकलं रे?
म्या नाही, म्या म्या नाही बाबा.
उचल पेटी उचल.
वाय उचलतो की.
लावता अबे जा तुझा, लय झालं त्याचं कौतिक.
हे बाब्या जेवला का नाही? हो बाजूला चल.
हे उठ वय बाजूला, नेसता अंगानं वाढलाय, पेटी उचल ना तुला.
उचला. हम्म.
अरे वय की बाबू, आईला तमास ग्रँडच्या पेटाला जडास काय रे?
बाईपेक्षा पेटी जड असती.
हे सांगायची येळ काय? ते बस बाबू, तू या बाजूला धर आणि मी या बाजूने वाढतो.
हा उचलतो
हा हळू तेजा मारी काय होईल ते जाईल.
हा
उचल उचल उचल.
हा, धरा, धरा.
धर, वडा, वडा. तू अप्पा, अप, तू माझ्या मागव, तू बी मागव, मला धरा.
आलो.
तू मी धर, मी पेटी ओढतो, तुम्ही मला लाव
हो.
तुझ्या.